मला याही गोष्टीचा आनंद आहे की विनय कोरे सावकारांनी या संपूर्ण पन्हाळगडाच्या इतिहासाचे सगळे दस्तऐवज जमा केले. आपल्याला माहिती आहे, हेरिटेजचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या आधिपत्याखाली आहे. एक वीट जरी लावायची असेल, एक दगड जरी लावायचा असेल तरी त्याचं प्रमाणित चित्र लागतं की 1600 साली तो कसा होता, अशा प्रकारचं 1600 सालचं दाखवणारं प्रमाणित चित्र लागतं. विनय कोरेजींनी सगळे चित्र तयार केले, जमा केले, देशभरातनं ते आणले, त्याचे नकाशे तयार केले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला की राज्याच्या आर्किओलॉजीने या संदर्भातला संपूर्ण आराखडा तयार करावा. आता तो आराखडा देखील तयार होतो आहे आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या किल्ल्यापैकी पहिला किल्ला हा पन्हाळगड असेल जो पूर्णपणे शिवकालीन पुनर्निर्मित होईल. मागच्या काळामध्ये आम्ही रायगड प्राधिकरण तयार केलं, संभाजीराजांना त्याचं प्रमुख केलं, रायगडाचं काम चाललेलं आहे. पण आपल्याला माहिती आहे, रायगडावर त्या ठिकाणी स्वराज्याची निशाणी मिटवली पाहिजे म्हणून मोगलांनी आणि इंग्रजांनी देखील इतका अत्याचार केलाय की त्याला बराच काळ, थोडा काळ लागणार आहे. पण मला विश्वास आहे की या ठिकाणी डॉक्टर विनय कोरे यांच्यासारखा व्यक्ती असल्यामुळे निश्चितपणे पन्हाळगडाचं काम हे आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि अतिशय शिवकालीन अशा प्रकारचा इतिहास सांगणारा हा किल्ला पुन्हा एकदा उभा राहील. आणि मी तुम्हाला राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आश्वस्त करतो, याकरता जे करावं लागेल, जेवढा निधी लागेल तो कधीच कमी पडू दिला जाणार नाही. या इतिहासाशी जुडण्याची संधी मिळणं हा देखील आमच्या जीवनातला एक अत्युच्च क्षण आहे. आणि त्यासोबत ज्योतिबाचा डोंगर, ज्योतिबा जे आपलं आराध्य दैवत आहे, त्याचाही अतिशय सुंदर आराखडा हा सावकारांनी तयार केला, त्याला आम्ही मान्यता दिली. पण त्याचं प्राधिकरण झालं पाहिजे हे सावकारांचा पहिल्या दिवशीपासून आग्रह होता. त्यांनी आत्ताच माझ्या निदर्शनास आणून दिलेला आहे. काही लोक ते करत नाही आहेत. आपण काळजी करू नका, पुढच्या 15 दिवसामध्ये हे प्राधिकरण स्थापन करून देतो, 15 दिवसामध्ये. आणि हा जो अतिशय सुंदर आराखडा आपण तयार केलेला आहे, निश्चितपणे त्या आराखड्याला देखील त्या ठिकाणी वास्तविकतेत आणण्याचं काम आपण करू.